काय करत राहतो तिला तर सांगून कळाणार नाही म्हणलं तरी आता ती बी घेऊन आली परत आता त्यांचा काय संबंध राहिला मी संबंध ठीक आहे ना बाबा पण आपल्याला हे अर्धा एकर हे अर्धा एकर संदीप ले काय गाय बोला काय चुकलं का मामा माझा इतके दिवस जीव लावला ते मामा माझं काय चुकलंय का तुम्ही सांगा आता आता मी काय सांगणार तुमच्या बहीण भावाचा विषय तुम्ही घरातल्या घरात मिटून घ्यायला पाहिजे होतं अहो मी पण तेच म्हणत होतो पण माझ्याकडे परिस्थितीकडे बघून तुम्ही माझ्याकडे काय राहिले का, का म्हणून आम्ही राहतो नवराबाई कस तरी तुम्हाला ते पण बघत नाही का मग नवरा कोल्हा किती लागतं मामा तसं नाही पण त्याचा संसार आहे शेवटी मग माझा नाही का संसार त्याचाच आहे फक्त अहो पण त्यांच्याकडे आहे ना ऑलरेडी पाहिजे इकडे कशाला पाहिजे म्हणजे पाहिजे मला हिस्सा दिलं चांगलं लग्न लावून राहायचं दिलं तेवढंच हो मला काय जास्त बोलत नाही त्यासाठी तुम्हाला आहे तुम्ही काय असल ते बघा बर का हे बघ पोरी लग्न लावून दिले पण त्यांनी काय कमी केले आतापर्यंत ते सांग मला तुला सख्या बहिणी सारखी वाढवली तुला कधी जाणून नाही दिलं आज विषय निघला म्हणून मी तोंडानी बोलतोय सावत्र बहिणी कधी जाणवलं तुला काय कमी केलं त्यांनी तुला लग्न झाल्यापासून रंगच बदलला डायरेक्ट बोलायचं त्यानंतर लग्न झालं तर फोन नाहीत असा मला फक्त आले की डायरेक्ट मला हिस्सा पाहिजे अहो असं कसं चाललं ना अगं गरीब भाऊ आहे तुझा तुला भावाबद्दल माया दया पाहिजे काहीतरी तर तू त्यातच खायला निघली का मला बाकीच काय माहिती नाही मला माझा हिस्सा देऊन टाक काय आणि तू भावाबद्दल थोडंफार काहीतरी प्रेम बिम बाळग त्याच आहे का माझे प्रेम तोही बदलला मम्मी पण बदलले मला तर नाही वाटत तसं काय तुम्हाला नाही वाटत तुम्हाला फक्त त्याच खरं वाटतंय माझं खोटं वाटतंय तुम्हाला अगं खरं वाटायचं म्हणजे आज मी डोळ्यानी बघतोय ना त्यांनी तुला शिक्षणात काही कमी पडून नाही दिलं त्यांनी तुला संसारात कमी नाही पडून दिलं अरे फाटकी बनियन घालणारा भाऊ आहे तुझा पण त्यांनी लग्न कसं थाट्यात करून दिलं तुझं लग्नात कोण म्हणून काही कमी राहिलं म्हणून अरे आमच्या सारख्यांची आई अशी लग्न करून दिलं त्यांनी मग त्याचं कर्तव्यच आहे ना ते लग्न करून दिन उपकार नाही केला त्यांनी लग्न करून दिलं तर माझं झालं मामा उपकारावा शेवट मग तुझं काही कर्तव्य नाही का मला काही माहित नाही मामा माई मी काही भांडायला डोकं लावायला आले नाही मी दोघांसोबत मला माझा हिस्सा देऊन टाका बाकीचं काही मला माहित नाही अगं पण हिस्सा द्यायला तुला कमी काय तुला लागतात कशाला पैसे लागत मला सगळ्या गोष्टी सांगत बसायचे का तुम्हाला पण अहो तुम्ही जेव्हा पण माहेर माझ्या भावाशी बोलते तुम्हाला मध्ये बोलायचं काहीच अधिकार नाही बघ तुला बोलता नीट बोल त्या काय का बरं घडी घडी बोलते मी तुझ्याशी बोलते मामाशी बोलते माझी बायकोय बायको आहे तर मग जेवढा हक्क तुमचा आहे ना तेवढा हक्क माझं पण आहे अहो ते सगळं ठीक आहे पण अगं तुझ्या नवऱ्याला काय कमी आहे सरकारी नोकरी आहे एवढी दहा एकर जमीन आहे तुमच्या घरी सगळं बागायत आहे घर आहे आहे गाडी अजून कशाला तुला पाहिजे काय माझ्याकडे एकच एकर शेत एकर गेला मी काय करू लिंबू आणि त्यात वरून मागायचं काय करायचं ह्याच्या रानात अगं एक एकरात काय पिकत नाही पण तुझा भाऊ स्वाभिमानी आहे कधी आलाय का तुझ्या दारात काही रुपयाची मदत कर म्हणून अगं गावात मी बघतोय तो शेतीची कामं करून दुसऱ्यांच्या रानात मजुरीला जातोय पंप हाणतोय काय काय कामं करतोय तो अरे एवढं असून सुद्धा स्वाभिमानी भाऊ आहे तू त्याला आधार द्यायचा तर त्यातच खायला निघली का कुणी भरलं कुणी तुझ्या डोक्यातील अरे तुला लग्नाला काही साधा खर्च नाही केला त्यांनी कुठून कुठून व्याजाने पैसे काढले आम्हाला माहिती लग्न काय सोपं आहे का अरे दहा वीस लाख असा खर्च होतोय आता त्यांनी बँडवालं म्हणू नको गोड्यावालं म्हणू नको अख्खा संसार बांधून दिला तुला डागडागिनं केलंय कोणाची दागदागिनं करायची हिंमत रे आजकाल बहिणी ना त्यांनी केलंय तुझ्यासाठी वीस लाखाचं कर्ज आहे त्याच्यावर आणि तरी सुद्धा तू त्याला वाटणी मागायला येते का मामा तिला लागते ना वाटणी एक काम करायची सगळं तिला देऊन टाका मी तुमची चालणी येतो जाऊ द्या तिला सगळं तिला द्या मला इथं काहीच नको चालतंय मग तुझी इच्छा आहे ना द्यायची माझी काय हरकत नाही अहो सगळं तिच्यासाठीच आहे पण एक करायचं आपण आजपासून त्याला राखी बांधायचं नाही तू मामा असं काय बोलताय तुम्ही नाही बरोबर आहे ना व्यवहाराने राखी बांधायची तुला भाऊ भाऊ नाही पाहिजे तुला प्रॉपर्टी पाहिजे ना प्रॉपर्टी दिली पण आजपासून त्याला राखी बांधायला यायचं नाही त्याच्या पोहराच्या बारशाला नाव ठेवायला सुद्धा यायचं नाही तू आज त्याचा अधिकार सोडून द्यायचा तुम्हाला व्यवहार पाहिजे ना घ्या तो पण व्यवहाराने वागल आजपासून जमत का तुला चुकलं दादा माझ नाही चुकलं म्हणजे घे ना, ना वाटणी पाहिजे ना तुला पैसा प्यार आहे ना तुला भाऊ नको आहे सगळे व्यवहारांनी पाहिजे ना तुला एकदम घरात सुद्धा देऊन टाक हिला अर्धी वाटणी अर्ध घर देऊन टाक मोडक तोडक का असू दे राहू दे तिच्या नावाने चुकलं माझ तुम्हाला माहिती माझा जीव आहे ना याच्यावर खूप अरे जीव तर मग कशाला असलं उद्योग करती तू कुणी भरवलं तुझ्या डोक्यात माझ्या सासूनी का काय कमी पडलं होतं तिला आणि तुझी सासू एवढं सांगते ना घे तू भावाची वाटणी पण तिला म्हणा एक काम कर तुम्ही पण तुमच्या भावाची वाटणी घेऊन ना इकडं त्यांनी घेतली का भावाची वाटणी मग तुला का मागायला लावते तिथे अरे थोडं स्वतःचं डोकं चालवीत जा सासू काय वाईट नाही सांगणार तुला पण काय चांगलं काय वाईट हे तुला कळलं पाहिजे ना मी म्हटले होते त्यांना मामा की त्याच्याकडं नाहीये ते म्हण तुला राहायचं असेल तर मग अर्धी वाटणी घ्यावं लागल अरे असलं काही डोक्यात नको आणत जाऊ आणि तुझी सासूबाई ना मी बोलतो त्यांच्याशी हे असलं शिकवता का म्हणतो पोरीला तुम्ही अरे चांगलं बहीण भावाचं नातं आहे तुमचं लका कोण कोण म्हणणारसुद्धा नाही तुम्ही सावत्र बहीण भाऊ आहेत एवढं सक्यासारखं वाढवलं आहे हे सांगितलं का सासूबाईला तुझ्या कोण होतं तुझं लहानपणापासून बघायला काय कमी पडून दिलं त्यानी तुला अरे म्हणून तसं शिक्षणात राहण्यात खाण्यात पिण्यात खर्च केला आहे आजारी पडली तर रातरात झोपला नाही तो हे सांग तुझ्या सासूबाईला आणि पाहिजे असेल ना तिला वाटणी मी पण सांगतो मग तिला वाटणी कशी घ्यायची ते दादा चुकलं माझं माफी नको मानो पण तुला काय पाहिजे काय पाहिजे काय नाही हे सगळं तू यासाठीच आहे तुला काय कम पडलं का तुला मी उभा आहे ना तुझ्या पाठीमाग अगं तुला हक्क मागायचा ना भावाकडे माग पण कुठला हक्क मागावा बहिणीने त्याच्या मुलाचं नाव ठेवायचा अधिकार तुला तो हक्क माग अधिकार गाजवायचा तुला वाटणी पाहिजे ना त्याच्या सुख दुःखात वाटणी माग त्याच्यावर कुठलं संकट आलं तर ते वाटणी माग आणि हक्क मागायचाय ना तुझ्यावर कुठलं संकट आलं तर भाऊ तुझ्या मदतीला आला पाहिजे हा हक्क तुझा आहे अरे खरा हक्क विसरून जाऊ नका या जमिनी पैशाच्या नादात चला झाले गेलो सोडून द्या दादासाहेब बहीण आली जरा ठेप ठेवा तिची नाही तर हक्क मागायची परत नाही नाही चला ना मामा चला पर चला जेवण विवण करून घ्या आता मस्त पैकी